पिंपरी चिंचवडमधील Wakadमध्ये चालू बांधकाम असलेली 3 मजली इमारत समोरच्या बाजूनं झुकल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली. खरं तर ही इमारत Wakad परिसरातील या ठिकाणी आहे आणि ती समोरच्या बाजूला झुकल्याने एकच खळबळ उडाली होती. आपण सध्या या ठिकाणी पाहू शकता की रस्त्याच्या कडेला असलेली ही इमारत झुकल्याने JCB आणि पोकनेलच्या साहाय्यानं सपोर्ट देण्यात आलेला आहे. रात्रीच्या सुमारास ही इमारत झुकल्याचं दिसताच या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते रस्त्यावरती आले. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर संबंधित ठिकाणी पोलीस, अग्निशमन दल आणि महानगरपालिकेचे अधिकारी आले. सध्या तरी आपण पाहू शकतो की ही इमारत रस्त्याच्या कडेला असल्यामुळे या ठिकाणची जी वाहतूक आहे ती देखील बंद करण्यात आलेली आहे. तुर्तास तरी ही इमारत पाडण्याच्या हालचाली महानगरपालिकेकडून सुरू आहेत आणि ही इमारत पाडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अगदी रस्त्याच्या कडेला असलेली ही इमारत झुकल्याने मोठी जीवितहानी जी आहे ती टळलेली आहे. ऐनवेळी ही इमारत न पडल्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे. बांधकाम सुरू आहे, अंतिम टप्प्यात ती इमारत आहे, मात्र ती झुकल्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. या इमारतीला परवानगी होती.
नाही, आता जर सुरुवातीला बघितलं तर आपल्याला ह्या इमारतीला परमिशन आहे, पण परमिशन जे कमेन्समेंट सर्टिफिकेट देतो त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम झाल्याचं जे प्रायमा फेसी दिसून येत आहे, त्याच्यामुळं हे असा जो टिल्ट होण्याचा प्रकार आहे त्याच्यामुळे घडलेला दिसून येतोय. आणि निश्चितच आता ही इमारत धोकादायक झाल्यामुळं ह्याला निष्कासन किंवा पाडणं गरजेचं आहे आणि सुरक्षित दृष्टीनं आम्ही पाडण्याचा निर्णय रात्रीच घेणार होतो, पण तांत्रिक अडचणी आणि आजूबाजूच्या लोकांची सुरक्षितता पाहता आम्ही सकाळी तो पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता त्याची कारवाई चालू आहे.
संबंधित इमारतीला ज्यावेळी परवानगी दिली, काही त्रुटी आढळल्या असतील किंवा तर या संबंधित अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार आहात?
नाही, निश्चितच आता याच्यामध्ये 2-3 विषय आहेत की पहिला मुद्दा असा आहे की जर तुम्हाला परमिशन दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम केलेलं दिसून येत आहे तर त्याच्यावरती जे काही संबंधित आर्किटेक्ट असेल, विकासक असेल, याच्यावरती निश्चितच कारवाई केली जाईल. त्याचं लायसन रद्द करणं असेल किंवा जे आवश्यक जे आपल्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई निश्चितच केली जाईल त्याच्यावर.
या परिसरातील एक इमारत जी आहे ते पुढे झुकलेली आहे, नेमकी घटना काय आहे?
रात्री पोलीस स्टेशनला एक कॉल आला होता की एक बिल्डिंग ही झुकलेली आहे आणि पडायच्या स्थितीमध्ये आहे असा कॉल आलेला होता. त्या कॉलवरसनी आमच्या रात्रीचे नाईट राऊंड अधिकारी यांनी मला माहिती दिली. त्यावरून आम्ही स्वतः, त्यानंतर आमचे ACP sir, DCP sir ह्या सर्व अधिकाऱ्यांनी भेट दिली. या ठिकाणी जे सुनील डोल म्हणून जे मालक आहेत त्यांची ती बिल्डिंग आहे, ती पाठीमागच्या बिल्डिंगला चिटकून बांधलेली आहे आणि त्या समोर ती सरकल्याची, मध्ये भेग पडल्याची, दोन्ही बिल्डिंगच्या याच्यामध्ये जी चिटकलेला भाग होता तो पुढे आलेला सरकलेला दिसतोय. एक 4 इंच वगैरे भेग पडल्यासारखा दिसतोय. त्यामुळे या ठिकाणी एखादा धोका होऊ नये किंवा जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ नये या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूने जे रोड आहे आणि रोडवर पडले तरी एखादी जीवितहानी होऊ शकते या दृष्टिकोनातून आम्ही या रोडवर कोणी येऊ नये म्हणून रोड हा वाहतुकीसाठी बंद केलेला आहे, दोन्ही बाजूनी ब्लॉक केलेला आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संबंधित डिपार्टमेंटला याबाबतची माहिती दिलेली आहे, त्याबद्दल त्यांची कारवाई चालू आहे.
सर, ही बिल्डिंग जी आहे ती पाडण्याच्या हालचाली सुरू झाल्या. किती वाजेपर्यंत पाडण्याची शक्यता आहे? 11.
ही महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी वगैरे येणार आहेत, त्याबद्दल मला सांगता येणार नाही नेमका, परंतु ते त्यांच्या हालचाली चालू झालेल्या आहेत. रात्री पण रात्रभर या ठिकाणी होते, त्यानंतर फायर ब्रिगेड पण रात्रभर या ठिकाणी वगैरे होतं आणि पाडण्याचं काम त्यांचं सुरू होणार आहे.